तर बायकांच्या आडून भाजपा तीर मारण्याचा प्रयत्न करतंय. किंचाळणं बाईचा नाद, स्वभावाला औषध नाही. सुषमा अंधारे यांचा चित्रा वाघांवर हल्लाबोल, तर चित्रा वाघांचा सुषमा अंधारेंवरही पलटवार. चित्रा वाघ यांनी सुषमा अंधारे यांना प्रतिवाद केलाय, तर सुषमा अंधारेंनी पुन्हा एकदा चित्रा वाघ यांच्यावर पलटवार केलाय.
पहिला प्रश्न वाघबाईंनी कालची भाषा वापरायचा, मला वाटतंय त्या भाषेवर मी जाऊ नये, माझ्यावर चांगले संस्कार आहेत. परंतु एक नक्की आहे की या निमित्ताने थोडीफार आकडेवारी का होईना परब साहेबांनी बाहेर काढली, मी परब साहेबांचे आभार मानते. आणि माध्यमांनाही जो प्रश्न सतत पडतो की अरे विरोधक कुठे आहेत, तर मुठभर असणाऱ्या विरोधकांनी अत्यंत मोठी पाशवी बहुमत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना या अधिवेशनात काय पद्धतीने सळो की पळो करून सोडले हेही आपण सगळे बघत आहात.
शिवसेना भवनावर गडाबडा लोळत होत्या, मला घ्या. अरे हॅलो, मला सांगायचंय, बरं झालं बोलल्या. अरे थोडी माहिती घ्या यार, त्यावेळेला तुम्ही नव्हतात. दस्तूर खुद्द शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी उबाठाचे आत्ताचे आमदार मिलिंदजी नार्वेकर यांच्याकडे माझ्यासाठी निरोप पाठवला होता की चित्राताई एकदा येऊन भेटा, तुमच्यासारख्या महिला आम्हाला आमच्या पक्षात पाहिजे. मी जाणं न जाणं हा नंतरचा भाग होता, पण त्यांच्या शब्दाला रिस्पेक्ट म्हणून मी नक्की गेले होते. मी नव्हते गेले, त्यांनी बोलवलं होतं मला.